नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना सोन्याची लॉटरी. अठरा हजार पगार मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार होणार पन्नास हजार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी नोकरीत काम करणाऱ्यांसाठी आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आशादायक बातमी आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस सैद्धांतिक मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या मनात नव्या आशा निर्माण झालेल्या आहेत. दोन हजार सोळा मध्ये लागू झालेल्या सातव्या वेतन आयोगानंतर आता आठव्या वेतन आयोगाची वेळ जवळ आलेली आहे. दोन हजार सत्तावीस पासून हा आयोग प्रत्यक्षात अंमलात आणला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. नेहमीप्रमाणेच केंद्र सरकारने दर दहा वर्षांनी वेतन आयोग नेमण्याची परंपरा कायम ठेवली आहे. हा आयोग कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शन या दोन्ही गोष्टींची फेर आढावा घेऊन नवे प्रमाण ठरवतो. आता या नवीन आयोगासाठी अध्यक्ष आणि सदस्य कोण असतील हे लवकरच जाहीर होणार आहे. दोन हजार सव्वीसच्या अखेरीस आयोग आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतर दोन हजार सत्तावीस पासून नव्या शिफारशी लागू होऊ शकतात. या आयोगामुळे पगारात किती वाढ होणार हेही अनेकांच्या मनात मोठं प्रश्नचिन्ह आहे. वेतन आयोग पे मॅट्रिक्स नावाच्या पद्धतीने वेतन ठरवतो. यात कर्मचाऱ्यांचा दर्जा, पद आणि सेवा योजनाचा अनुभव लक्षात घेतला जातो. यावेळी फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न वरून दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचा मूळ पगार आणि त्यावर मिळणाऱ्या भत्त्यात लक्षणीय वाढ होईल. याचा थेट परिणाम म्हणजे एका सामान्य कर्मचाऱ्याचा पगार अठरा हजार रुपयावरून तब्बल पन्नास हजार रुपयापर्यंत अधिक होऊ शकतो आणि ज्येष्ठ पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्या करणाऱ्या अधिकाऱ्यांचा पगार एक पॉईंट सहा लाख रुपयावरून वाढण्याची शक्यता आहे. ही वाढ केवळ आकड्यांमध्येच नाही तर लाखो कुटुंबांमध्ये नवे आर्थिक स्थैर्य आणि दिलासा देऊन येणारी आहे. हे बदल केवळ काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांपुरते मर्यादित नाही. अनेक वर्षापासून समान पेन्शन घेणाऱ्या निवृत्त कर्मचाऱ्यांनाही याचा मोठा फायदा होणार आहे. नव्या पगाराच्या गणनेनुसार पेन्शनही पुन्हा ठरवली जाईल, म्हणजेच आता त्यांना अधिक रक्कम मिळेल. त्यामुळे त्यांच्या आयुष्याच्या पुढच्या टप्प्यात अधिक स्थैर्य आणि आत्मनिर्भरता निर्माण होईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.